नमस्कार, मी Shraddha, Shraddha's Dream Kitchen And Vlogsमध्ये आपले मनापासून स्वागत करते. आज आपण साधी सोपी कुरकुरीत पालक बटाटा भजी कशी बनवायची ते बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे यापुढे येणाऱ्या अशा छान छान रेसिपीजचे नोटिफिकेशन आपल्याला येत राहील. पालक बटाटा भजी बनवण्याकरता इथे मी चार ते पाच लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, थोडेसे आल्याचे तुकडे घेतल्यात, चार हिरव्या मिरच्या आणि एक चमचा जिरं घेतलं आहे. आता यात थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे हे वाटण आपलं छान वाटलं जाईल. आता याला आपण जाडसर वाटून घेऊया. या वाटणाऐवजी तुम्ही फक्त आलं लसणाची पेस्ट वापरली तरीही चालेल. अशा प्रकारे मी जाडसर ठेचा बनवून घेतलाय. आता इथे मी एक जुडी पालक व्यवस्थित निवडून तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून असा जाडसर कट करून घेतलाय. पालेभाज्या नेहमी स्वच्छ धुतल्यानंतरच कट करायच्या. त्याचसोबत दोन मीडियम साईजचे कच्चे बटाटे सोलून असे किसून घेतलेत आणि हे काळे पडू नयेत म्हणून यांना मी असं पाण्यात ठेवलंय. आता या बटाट्यांना पाण्यातून काढून या पालकात घालायचंय. यातलं सगळं पाणी काढून मगच याला पालकात घालायचंय. अशी ही पालक आणि बटाट्याची भजी अगदी कुरकुरीत आणि टेस्टी लागते. आता यात आपण जे आलं लसूण व मिरचीचा ठेचा केला होता तो घालायचा आहे. सोबतच पाव चमचा ओवा घालायचा आहे, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट घालायचा आहे, थोडंसं हिंग घालायचं आहे. आता इथे मी एक वाटी बेसन घालते आणि दोन चमचे तांदळाचं पीठ घालायचं आहे. यामुळे आपले भजी छान कुरकुरीत बनतात. आणि आता यात चवीप्रमाणे मीठ घालून याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता यात लगेचच पाणी न घालता पालक आणि बटाट्याला जे पाणी सुटलंय त्यातच हे पीठ भिजवायचं आहे. जर तुम्हाला गरज वाटली तरच थोडंसं पाणी घालायचं आहे. आधीच पाणी घातलं तर हे मिश्रण पातळ होऊ शकतं, म्हणून गरजेप्रमाणे थोडं थोडं पाण्याचा वापर करायचा आहे आणि हे मिश्रण छान एकजीव करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी हे सगळं एकजीव करून भजीचं पीठ छान भिजवून घेतलंय. आता यांना आपण तळून घेऊया. त्याकरता इथे मी कढईत तेल तापत ठेवले. तेल छान तापलं की एक एक करून यात लहान मोठी तुम्हाला जशी पाहिजे तशी भजी सोडायची. भजी कढईत सोडून झाली की यांना मीडियम गॅसवर सोनेरी रंग येईपर्यंत सगळीकडून व्यवस्थित खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. आपली गरमागरम कुरकुरीत पालक बटाटा भजी तयार आहे. तुम्ही सुद्धा या पावसाळ्यात अशी भजी नक्की बनवून बघा. तुम्ही यापूर्वी अशी कुरकुरीत पालक बटाटा भजी कधी बनवलीत का हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. ही भजी पुदिन्याच्या चटणी किंवा सॉससोबत खूपच टेस्टी लागतात. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला जर आपली आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा अशाच छानशा रेसिपीसोबत लवकरच भेटू. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले मनापासून धन्यवाद.